एक वेळा लागवड करून जवळपास 8 ते 10 महिने उत्पादन देणारा धरती कंपनीकडे नवीन वाल उपलब्ध झालेला आहे. तर बघू शकता हा जो वाल घेवडा आहे तर या वाल घेवड्याची एक वेळा लागवड केल्यावर 10 महिने उत्पादन देतो. व्हायरस टॉलरन्स आहे आणि महत्त्वाचं म्हणजे याची शेंग जी आहे तर शेंग ही अर्ध्या फुटापर्यंत लांब आहे आणि पूर्ण पेन्सिल सेगमेंटमध्ये आहे, म्हणजे बारीक शेंग आहे, त्यामुळे याला भावसुद्धा हा चांगला मिळतो. तर हा धरती कंपनीने तयार केलेला नवीन हायब्रीडमध्ये F1 हायब्रीडमध्ये बियाणं आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये हे बियाणं देणार आहे. व्हायरस टॉलरन्स आहे म्हणजेच पिवळा येत नाही, त्यामुळे शेतकरी याची मे किंवा जून महिन्यामध्ये सुद्धा लागवड करू शकता. कुठल्याही प्रकारचा या व्हेरायटीवर व्हायरस येत नाही. त्याचप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे हे वाला बियाणं 45 दिवसामध्ये फुलावर येऊन 65व्या दिवशी या बियाण्यापासून आपण उत्पादन हे घेऊ शकतो. किती मोठ्या प्रमाणामध्ये याची सेटिंग होते आणि पावसाळ्यामध्ये याची फुलगळही जास्त होत नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं या वालाचं किंवा घेवड्याचं वैशिष्ट्य आहे की याची फुलगळ ही जास्त होत नाही, त्यामुळे शेतकरी याला पसंतीही दर्शवत आहे. जवळपास या बियाण्यांचा रेट यायचा आहे. रेट आल्यावर तुम्हाला खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही फोन करा. बघू शकता याचा रेट नाव अजून यायचं आहे. नाव आणि रेट आल्याबरोबर मी तुम्हाला जेव्हा तुम्हाला बियाणं लागेल तेव्हा तुमच्या घरपोच बियाणं पोहोचवण्यासाठी मी मदतही करणार आहे. तर धरती कंपनीचा हा नवीन वाण आहे, व्हायरस फ्री आहे, जास्त उत्पादन देणार आहे, पेन्सिल सेगमेंटमध्ये आहे. बघू शकता कोणत्याच कंपनीकडे असा एवढा लांब वाल नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे मार्केटमध्ये जर लवकर आपला हा वाल गेला तर आपल्याला बाकीपेक्षा 20 ते 30 रुपये प्रति किलो रेट हा जास्त मिळतो. तसंही पण ह्या पेन्सिल सेगमेंटमधल्या वालाला जवळपास बाकी वालापेक्षा 20 ते 30 रुपये प्रति किलो हा रेट जास्त मिळतो. पावसाळ्यामध्ये याची सेटिंग खूप जबरदस्त होते, जास्त फुलगळ होत नाही, त्यामुळे आपल्याला खर्च जो आहे तर हा खर्च कमी होतो. त्याचप्रमाणे व्हायरस टॉलरन्स असल्यामुळे याच्यावर व्हायरस येत नाही. व्हायरस न आल्यामुळे आपला तिथे खर्चातसुद्धा बचतही होते. तर अशा प्रकारे या व्हेरायटीचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये हा वाल येणं खूप आवश्यक होता आणि तोच आता आपल्याला धरती कंपनीने हा दिलेला आहे.
त्याचप्रमाणे.
याप्रमाणे तुम्हाला इतर काही माहिती लागली तर त्या माहितीसाठी तुम्ही त्या नंबरवर फोन करा. ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड केल्या जाईल आणि वेळोवेळी तुम्हाला ती माहिती, आवश्यक ती माहिती दिल्या जाईल. तर अशा प्रकारे धरती कंपनीच्या नवीन वालाबद्दल थोडीशी माहिती होती. माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तसेच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. परंतु हा व्हिडिओ कमीत कमी 5 शेतकरी ग्रुपपर्यंत नक्की पाठवा, जेणेकरून शेतकऱ्यांचा तिथे नक्की फायदा होईल.